नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनल हार्दिक स्वागत आहे. आज पाहू शकता आपण मिंत्रावरून शॉपिंग केलेली आहे. मिंत्रावरून एक Clogs ऑर्डर केलेला आहे आणि ऑलरेडी मी तो ओपन केलेला आहे. आणि मिंत्राचं एक आवडलं नाही मित्रांनो, आमच्या पिनकोडला एकेचाळीस सदतीस सोळा या पिनकोडला खूप लेट डिलिव्हरी होते. खूप म्हणजे जवळपास दहा ते पंधरा दिवस वाट बघावी लागते तेव्हा पार्सल मिळतं मिंत्राचं. आणि फ्लिपकार्टचं पाच ते सहा दिवसात मिळतं आणि ॲमेझॉनचं चार ते पाच दिवसात मिळतं. म्हणजे ॲमेझॉनची जी सर्व्हिस आहे ती खूप फास्ट आहे आमच्या पिनकोडसाठी. तर हे Clogs अगोदर पण आलेलं होतं, पण मी त्याचा व्हिडिओ नाही बनवला. त्याचं कारण असं की नऊ नंबरचा Clogs होता तो आणि तो मला येत नव्हता. मला आठ नंबरचा लागत होता, पण आठ नंबरचा त्यांच्याकडे अवेलेबल नसल्या कारणानं मग ते रिप्लेस होण्यासाठी पण वेळ गेला. जवळपास हे Clogs येण्यासाठी वीस ते पंचवीस दिवस लागलेले आहेत रिप्लेसमेंटसाठी. आता रिप्लेस होऊन आलेला आहे हा Clogs आणि पाहू शकताच पॅकेजिंग जरा थोडी मला एवढी चांगली नाही वाटली. जेव्हा मी अनबॉक्सिंग केली तेव्हा असं वाटलं की हे ऑलरेडी यूज झालेलं प्रोडक्ट आहे असं वाटतंय मला. पण जेव्हा मी त्याचे टॅग वगैरे बघितले तर टॅग वगैरे एकदम व्यवस्थित बरोबर आहेत. हा एक पेर आहे मित्रांनो आणि हा दुसरा पेर आहे. ही मिंत्राची बॅग आहे, पण जी ही बॅग आहे ही RedTapeची बॅग आहे, ऑफिशियल RedTapeची बॅग आहे, कारण याच्यावर ही माहिती आहे. Article number, style code, external identifier, colour off white, our material, Eva brand, RedTape, net quantity two नग one pair, size eight U K बेचाळीस E U, maximum retail price maximum retail price म्हणजे बत्तीसशेपर्यंत हे विकू शकतात. मॅन्युफॅक्चरिंग मार्चमध्ये याच वर्षी झाले दोन हजार पंचवीसला, कंट्री ओरिजिन इंडिया. हे इथं डिटेल्स वगैरे आहे. आणि हे Clogs आता हे बघा, हा टॅग आहे. हा टॅग परत ओपन करून लावता येतोय का हे मला तुम्ही नक्कीच सांगा. हे मटेरियल आहे ह्याचं आतमधलं एक्स्ट्रा मटेरियल, सेफ्टी वगैरे काय म्हणू शकता. याचा काय बेनिफिट असतो ते माहीत नाही मला, तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये. याचा हा टॅग आहे, इथे पण प्राईस वगैरे आहे.
एक बारीक टॅग आहे, colourful, light weight, waterproof, washable. Colourful आहे, वेट लाईट लाईट वेट आहे आणि वॉटरप्रूफ आणि वॉशेबल, म्हणजे धुवून वापरू पण शकतो आपण याला, पाण्यात काहीच होणार नाही. हा टॅग जसे सोडून लाव परत बांधता येईल, पण हा टॅग बांधणं मुश्किल आहे असं वाटतं मित्रांनो मला. या पद्धतीचा Clogs आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. ह्याच्या बॅक साईड पाहू शकता कशी आहे. RedTapeची ब्रँडिंग आहे इथे. इथे साईज मेन्शन केलेली आहे यू के एट you बेचाळीस. ही साईडची बाजू, इथे पण RedTapeची ब्रँडिंग आहे मित्रांनो. समोरच्या साईडला पण RedTapeची ब्रँडिंग आहे. RedTapeचा लोगो आहे इथे. तुम्ही सांगा तुम्हाला कसं दिसतं हे. इथे पण RedTapeची ब्रँडिंग आहे. सेम हा दुसऱ्या याचा पण आहे सेम तसाच. तर पायामध्ये घालून बघूयात आपण कसा दिसतोय तो. पायामध्ये घातल्यानंतर असा दिसतोय मित्रांनो. कसा लुक वाटतोय ते सांगा तुम्ही. मस्त आहे मित्रांनो. तुम्हाला आता हा मला कितीपर्यंत पडलाय याचं मी पुढं तुम्हाला व्हिडिओमध्ये अटॅच करतो स्क्रीनशॉट वगैरे. मिंत्रावरून मला किती रुपयाला पडलाय हा ऑफरमध्ये घेतला मित्रांनो. आता सेल होता एक, त्यामध्ये हा क्लॉक घेतलेला आहे RedTapeचा. मी त्यांच्या आउटलेटला पण गेलो होतो अहमदनगरमध्ये, सावेडीमध्ये त्यांचं आउटलेट आहे. तर त्यांच्याकडं हे डिझाईन अवेलेबल नव्हतं. ते बोलले की हे फक्त ऑनलाईन विकलं जातं, ऑफलाईन विकलं नाही जात. त्यांच्याकडं सेम असंच एक होतं, फक्त इथं लोगो नव्हता आणि हे जी स्ट्रीप आहे ही स्ट्रीप अशी नव्हती, नॉर्मल स्ट्रीप होती त्या ह्याच कलरची, व्हाईट कलरचीच येणार आहे ते स्ट्रीप अशी होती. आणि इथे पाहू शकता हे RedTapeचं लोगोचं बघा घासलेला आहे जरा थोडा थोडा, असं वाटतं कोणतरी यूज केल्यासारखं वाटतंय. तो म्हणजे तो लोगो पण एवढा चांगला नाही, असं पेंटेड लोगो आहे हा मित्रांनो. त्याच्यामुळे तो निघून निघून जाण्याचे चान्सेस शंभर टक्के आहेत. आणि क्वालिटी असं एवढं खास नाही वाटलं, पण तिथं जो होता ना आउटलेटला सेम असाच होता, सेम डिझाईन वगैरे सेम स्ट्रक्चर सेम असंच, फक्त कलर वेगळा होता, हा बेल्ट वगैरे नव्हता. आणि त्याची प्राइसिंग नऊशे साडेनऊशे होती मित्रांनो. आणि हा आपल्याला जवळपास पाचशे रुपयाच्या आत बसलेला आहे. म्हणजे ही डील खूप चांगली वाटली. कम्फर्ट वगैरे खूप चांगलं आहे, मी वापरून बघितलं आहे, खूप चांगला आहे. पायाला फिटिंग पण चांगली आहे. या अगोदर आपण क्लॉकचे दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्याची पण लिंक मी I बटनमध्ये टाकेल, त्याच्यात तुम्ही पाहू शकता. का तो Clogs इथे पायात फिट फिटिंगला थोडा प्रॉब्लेम, ज्याचा पाय चौडा आहे ना, ज्याचा पाय थोडा मोठा आहे त्याला खरंच प्रॉब्लेम येईल त्या पाय ते क्लॉकसाठी. पण ज्याचा पाय मोठा आहे, चौडा आहे, त्यासाठी हा Clogs एकदम उत्तम राहील. त्याने त्याला मी हा सजेस्ट करेल, कारण माझा माझ्यासाठी पण हा अतिउत्तम आहे. तेव्हा तुम्ही नक्कीच हा Clogs घेऊ शकता. चांगल्या डीलमध्ये बसला, पाचशेच्या आत जर मध्ये बसत असेल तर नक्कीच निश्चितच तुम्ही याच्याकडे पाहू शकता. याच्यात खूप सात आठ कलर आहेत मित्रांनो, तुम्ही तुम्हाला जो कलर आवडेल तो तुम्ही घेऊ शकता. मला हा आवडला आहे, मी घेतला आहे आणि हा पावसाळ्यासाठी मी घेतलेला आहे. चालन, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.